नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आईस्क्रीमचा प्रीमिक्स. तर उन्हाळा सुरू झाला आहे आणि सगळेजणांना आईस्क्रीम प्रत्येकाला आवडतो, अगदीच कमी लोक असतील ज्यांना आईस्क्रीम आवडत नाही. तर आईस्क्रीम बनवण्यासाठी आपल्याला घरीच आपल्याला आईस्क्रीम पार्लरसारखं आईस्क्रीम खाता येईल, त्यासाठी आपल्याला हे प्रीमिक्स कसं बनवायचं, ह्या प्रीमिक्सपासून आईस्क्रीम कसा बनवायचा ते बघणार आहोत आपण. आणि ह्या प्रीमिक्सचा आईस्क्रीम खूप छान बनतो, आपण हव्या त्या फ्लेवरमध्ये आईस्क्रीम बनवून खाऊ शकतो. या पद्धतीने तुम्ही हे प्रीमिक्स असं हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवायचं आहे. तर हे जे प्रीमिक्स आहे ते बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण आता ह्यापुढे बघतोय. तर आईसक्रीम प्रिमिक्स बनवण्यासाठी आता आपण इथे हाफ कप Powdered sugar घेतो. ही आयसिंग शुगर आहे. तुमच्याकडे आयसिंग शुगर नसेल तर नॉर्मल शुगर जरी पिठी साखर वापरली तरी चालेल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाव कप आपल्याला हे बघा पाव कप आपल्याला कॉर्नफ्लोअर वापरायचं आहे. त्याच्यानंतर हे बघा पाव कप आपण इथे मिल्क पावडर वापरतोय. तर इथे पाव कप आपण जी एम एस पावडर वापरतोय. ही जी एम एस पावडर आपल्याला ही जी एम एस जी पावडर आहे ती आपल्याला कुठल्याही स्टोअरमध्ये मिळू शकते, किराणा स्टोअरमध्ये, अगदीच नाही तर बेकरीचे प्रोडक्ट जिथे मिळतात किंवा जिथे साहित्य मिळतं तिथेही जी एम एस पावडर मिळू शकते. जी एम एस पावडरचा उपयोग हा आपल्याला थिकनेससाठी वापरायचा असतो, थिकनेस येतो ह्याच्यामुळे, दाटसरपणा येण्यासाठी आपल्याला जी एम एस पावडर वापरतात. तुम्ही जे पार्लर आईस्क्रीम पार्लरमध्ये जे आईस्क्रीम खाता नॉर्मली किंवा जे बाहेर जे आईस्क्रीमचं प्रीमिक्स मिळतं त्याच्यामध्ये G A G M S powder ही हमखास वापरलेली असते, त्याच्यामुळे ती आता आपण इथे वापरली. तर ह्याच्यानंतर आपल्याला इथे एक टेबलस्पून आपल्याला हा बघा एक टेबलस्पून आपल्याला हे सी एम सी पावडर वापरायचे. तर सी एम सी पावडर कशासाठी वापरतात, तर सी एम सी पावडर पावडरमुळे जे आईस क्रिस्टल जे बनतात ह्याच्यामध्ये आईस क्रिस्टल जे बनतात ना आईस्क्रीममध्ये ते बनत नाहीत, त्याच्यासाठी सी एम सी पावडर पण खूप महत्त्वाची आहे आईस्क्रीम बनवताना, त्याचं प्रीमिक्स बनवताना. त्याच्यामुळे फक्त आईस क्रिस्टल आणि त्याला स्मूथनेसपणा पण चांगला येतो त्याच्यामुळे.
हे आपल्याला G M S C M C powder वापरायचे आहे. पुन्हा सांगते, सी एम सी पावडर ही फक्त आपल्याला आईस क्रिस्टल जे जमा होतात ते टाळण्यासाठी म्हणून आपल्याला सी एम सी पावडर वापरायची. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पावडर आपल्या असं चांगल्या मिक्स झाल्या पाहिजेत. ह्याचं प्रमाण जे सांगितलेलं आहे ते तुम्ही तंतोतंत पाळा, म्हणजे हे प्रीमिक्स व्यवस्थित तुम्हाला बनवून तयार होईल. आता हे आपलं मिक्स झालेलं आहे. ह्याला आपल्याला आता थोडं चाळून घ्यायचं आहे. तर इथे आपण असा बाऊल घेतोय. ह्याच्यामध्ये आपल्याला ही अशी गाळणी घ्यायची. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडी थोडी अशी ही पावडर टाकून ही चाळून घ्यायची आपल्याला. ह्या बघा, ह्याच्यामध्ये ज्या ह्या गाठी राहिल्यात ह्या पिठी साखरेच्या गाठी आहेत, ह्या अशा राहू नयेत, त्याचे त्याच्यामुळे आपल्याला हे चाळून घेतलं आपण. ह्या पद्धती असं चाळून घेतलं की तुम्हाला त्याच्या गुटळ्या वगैरे होणार नाहीत. या पद्धतीने आपण हे सगळं आता आपण हे जे प्रीमिक्स आहे ते आपण चाळून घेतोय. तर हे बघा, या पद्धतीनं आपलं हे प्रीमिक्स बनवून तयार आहे. तर हे प्रीमिक्सपासून आईस्क्रीम कसा बनवायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये ते येईल आणि या तो व्हिडिओ जेव्हा बनेल त्याची लिंकसुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली देणार आहोत आपण. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल.